हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की BMSमध्ये नवीन कॉलेज येणार की नाहीत आणि ते कोणते. ठीक आहे. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला counseling घ्यायची असेल किंवा चॉईस फिलिंग घ्यायची असेल त्याच्यासाठी तुम्ही खालील दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा डायरेक्ट कॉलही करू शकता. ठीक आहे. सो बघा, आता तुमच्यासाठी ही आनंदाची खबर आहे, कारण ज्या ज्या विद्यार्थ्यांना BMSमध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं आणि त्यांचे स्कोअर हा कमी होता, बरोबर, एकदम बॉर्डरवर होता, सो त्यांच्यासाठी खास ही न्यूज आहे. कारण महाराष्ट्रात एकूण तुम्ही ऐकलं असेल की 3 कॉलेजेस वाढलेले आहेत BMS, right? But तसं नाही आहे, टोटल 6 कॉलेजेस नवीन येणार आहेत महाराष्ट्रामध्ये. सो आपले चान्सेस हे वाढणार आहेत. सो बघा, आपण एक एक कॉलेज करून ते प्रायव्हेट असेल आणि त्याचे जे seats आहेत टोटल ते सुद्धा आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. सो बघा, सर्वात फर्स्ट आहे बघा आपलं Shobha Babar Ayurvedic college Sangli. Okay, so सांगलीचं college आहे हे. ठीक आहे, न्यू येणार आहे आणि प्रायव्हेट कॉलेज हे तिथे आहे. ओके, म्हणजे जे जितके पण कॉलेज आहे सर्व प्रायव्हेट कॉलेजेस आहे, semi government college. Okay, then नंतर बघा आता याचे टोटल seats किती आहे, त्याच्यामध्ये 60 जागा आहेत. ठीक आहे, टोटल 60 जागा आहेत. ठीक आहे. त्यानंतर अंत्योदय इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदिक मेडिसिन, ठीक आहे, नागपूरचं कॉलेज आहे हे. ठीक आहे, आणि हे सुद्धा प्रायव्हेट कॉलेज आहे आणि याचं टोटल इंटेकसुद्धा 60 स्टुडंटचा आहे. ठीक आहे. नंतर श्री समर्थ आयुर्वेदिक कॉलेज, अकोला जिल्ह्यातील कॉलेज आहे हे आणि हे सुद्धा प्रायव्हेट कॉलेज आहे आणि टोटल इंटेक 100 स्टुडंटचा आहे. म्हणजे आपल्या जागा आहेत ह्या नक्कीच वाढणार आहेत. ओके, BMSच्या. त्यानंतर आहे doctor Praful Patil Ayurvedic college Parbhani. Okay, so जे परभणी जवळचे असतील त्यांच्यासाठी हे फायदेशीर असणार आहे. ठीक आहे. Then ते प्रायव्हेट कॉलेज आहे आणि टोटल इंटेक आहे 100 स्टुडंटचा. ठीक आहे. Then नंतर आहे doctor Vikhe Patil Ayurvedic college Ahilyanagar. Okay, अहमदनगरच्या जवळचे जितके पण असतील विद्यार्थी त्यांच्यासाठी सुद्धा ही आनंदाची गोष्ट आहे. हे प्रायव्हेट कॉलेज आहे आणि टोटल seats आहेत ह्या 100. ठीक आहे. Then नंतर डॉक्टर इथे आहे PG medical college Ayurvedic college. ठीक आहे, नंदुरबारचं कॉलेज आहे, नंदुरबार जिल्ह्यातील कॉलेज आहे. ओके, आणि हे सुद्धा प्रायव्हेट कॉलेज आहे आणि टोटल 100 seats आहे. ठीक आहे. सो आपण असं बघितलं टोटल 6 कॉलेजेस आपले वाढलेले आहेत. मग आपण एक अंदाजा लावला तर पूर्ण आपण इकडे म्हणू शकतो की 500 प्लस, ठीक आहे, की 500 प्लस ह्या जागा वाढलेल्या आहेत. म्हणजे 500 विद्यार्थ्यांना ज्यांना कमी मार्क्स होते, बॉर्डरवर मार्क्स होते, ओके, सो त्यांचा लास्ट राऊंडपर्यंत तरी त्यांना सीट मिळण्याची गॅरंटी तिथे असणार आहे. ओके, पण आता ही गॅरंटी केव्हा असणार? जेव्हा तुम्ही चॉईस फिलिंग बरोबर करसाल तेव्हा, आणि तुमच्या चॉईस फिलिंगमध्ये हे कॉलेजेस इन्क्लूड पाहिजे, राईट. सर्व महाराष्ट्रात जितकेसुद्धा कॉलेजेस आहेत तितके ते इन्क्लूड पाहिजे, तेव्हाच तुम्हाला BMSला नंबर लागणार आहे, right. So choice filling proper करा, ठीक आहे. हे चॉईस फिलिंगमध्ये तुमच्या याच्यानुसार प्रेफरन्सनुसार लिस्ट बनवा, ठीक आहे. वाटलंच तर कॉलेजला व्हिजिट करा, नवीन कॉलेजेस ज्यांच्या ज्यांच्याजवळ असतील त्यांनी इथे व्हिजिट करून बघा, ठीक आहे. सो तुम्हाला म्हणजे चॉईस फिलिंग बनवण्यासाठी हेल्पफुल राहील, ठीक आहे. आणि जर तुम्हाला माझ्याकडून चॉईस फिलिंग करायची असेल, मी तुम्हाला चॉईस फिलिंग करून देईन, मग तुम्ही बिनधास्त राहा, तुम्हाला सीट ही मिळू शकेल जर तुमचे मार्क्स कट ऑफच्या वरती असतील तर, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.